हाय, कसे आहेत तुम्ही? बरे आहे का? मी पण बरी. तर आज मी बनवणार आहे सगळ्या प्रकारचे बियांचे लाडू. तर ते केसांसाठी खूप छान असतं आहे, म्हणजे चांगला फायदा देत आहे. तर मग मागच्या वेळेस तुम्हाला किराणाच्या याच्यामध्ये मी सांगितलं होतं की मी आणलं होतं, तर मी बनवलं होतं ते आणि फायदा आहे का बघायचं होतं मला. हा थोडाफार आहे फायदा. तर स्किनसाठी पण आणि केसांसाठी पण आहे फायदा. तर मी बनवते आता. ते दुसरी वेळ आहे माझी बनवायची. तर मागच्या वेळेस बनवलं होतं तर व्हिडिओ नव्हतं बनवलं, यावेळेस मी तुम्हाला सांगावं म्हणून व्हिडिओ बनवला आहे की हा आहे फायदा. तर चला सांगते, तुम्ही पण बनवा. बनवण्यासाठी घेतले मी मखाने घेतले थोडे, जे भोपळ्याचे बिया आहेत आणि टरबुजाचे आणि सूर्यफूल आहे, सूर्यफुलाची बिया, जवस, पांढरी तीळ आणि काळी तीळ एकदम थोडीशी घेतली. मखाने मी पहिले थोडंसं परतून घेणार आहे चांगलं. अर्धा चमचा तूप टाकलं आणि थोडंसं अजून परतून घेणार आहे चांगलं. कमी गॅसवरच परतवायचं आहे. तर आपले मखाने चांगले परतून चांगले परतून झाले. असं सगळं मिक्स करून घेतलं होतं मी. त्यात थोडे शेंगदाणे पण टाकलेले आहेत आणि थोडी खसखस. हे ना सुटवडा आहे, तर तुम्ही याचा व्हिडिओ बघितलाच असाल, तो बनवला होता सुटवडा, तो देऊन आले मी. हे ना माझ्या मिस्टरांसाठी मी बनवलेलं आहे, कारण की त्यांचं खूप हार्ड काम आहे ना, तर याच्याने थोडं ताकद राहते. रोज ते ना छोटी वाटी असते ना तेवढं ते खाते, म्हणजे तीन चार चमचा असते तेवढे ते खाते सकाळ सकाळी थोडंसं, कारण की त्यांचं खूप हार्ड काम आहे म्हणून मी त्यांच्यासाठी ते बनवत असते. जसं संपन तसं थोडं थोडं आणून अर्धा अर्धा किलोचं बनवते मी फक्त. आणि त्या दिवशी बनवलेलं ते सुटावडा ते एका पोरीला द्यायचं होतं माझ्या बहिणीला, तर म्हणून बनवलं होतं. तुम्ही ते व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. मी याच्यामध्ये याच्यामुळं टाकलं कारण की माझंसुद्धा खाणं होत नाही, मी नाही खात ते त्यातलं, पण याच्यामध्ये आता हे माझ्यासाठी बनवून राहिले तर मग म्हटलं थोडंसं टाकावं याच्यामध्ये, म्हणून मी टाकले. आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे. थोडं तूप टाकते मी, एक चमचा तूप टाकणार आहे आणि चांगलं परतून घ्यायचं याला. कमी गॅसवरच चांगलं परतून घ्यायचं थोडं, पाच मिनटं फक्त. तर हे चांगलं परतून झालं, आता गॅस बंद करून टाकते आणि याला गार व्हायला ठेवते. तर आपण आहे ना गूळ चिरून घेऊ आणि हे मखाना ते मिक्सरमधून काढून घेऊ. चला दाखवते. एक वाटी गूळ चांगलं किसून घेतले मी, आता हे मिक्सरमधून काढू बाकीचं सामान. मखाने आपण मिक्सरमधून काढून घेऊ.
मखाण्याचं चांगलं बारीक करून घेतलं आहे. आता बाकीचं सगळं मिक्सरमध्ये चांगलं फिरून घेऊ. पण चांगलं गार झालं आहे. आता हे पण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं चांगलं. शरीरासाठी जे चांगलं आहे ते खायलाच पाहिजे. आपल्या लेकरांना बी द्या, स्वतः बी खा. हे केसांसाठी चांगलं आहे म्हणून एवढं करू राहिले मी. चला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तर हे पण बारीक झालं, ते एकदा परत अजून काढणार आहे, थोडं राहिलं. झालं आता हे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं गूळ आणि हे सगळं मिक्स करू राहिले मी. तर परातीत घेतलं मी, कढईमध्ये नसतं मिक्स करता आलं तर चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि गूळ आहे ना, तुम्हाला जितकं गोड लागते ना तितकं तुम्ही टाकू शकता. मग आम्हाला गोड जरा कमी लागतं. चला हे मी मिक्स करून घेते. एक वाटी गूळ परत थोडंसं टाकलं आहे मी किसून आणि दोन तीन चमचे तूप टाकणार आहे मी. चार घेतले चमचे, अर्धा अर्धा करून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याचे लाडू बांधते मिक्स करून. ते चांगलं मिक्स करून घेतलं. ते छोटे छोटे लाडू बनवणार आहे मी असे. ते सगळं बनवून झालं दाखवते. तर लाडू तयार झाले. अजून थोडंसं सारण आहे, पण आता ते स्वयंपाक झाल्याच्यानंतर मी बनवीन. पण म्हणलं आधी हे शूट करून टाका. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं वाटलं. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. पौष्टिक आहे तर खायला विसरू नका. सकाळी एक आणि संध्याकाळी एक खायचं. तर म्हणलं होतं की स्वयंपाक बिपाक झाल्याच्यानंतर बनवून घेऊ, पण म्हणलं हे आले ना सगळं काम तसं ठेवावं लागतं. दहा अकरा वाजता बनवून झाले असते, म्हणून पटापट करून घेतले. झाले माझे लाडू. मग टेस्टिंग करून दाखवते. तर हे लाडू खूप चांगले आहे शरीरासाठी, तर तुम्ही खा, बनवा, नक्की बनवा. केसांसाठी आणि शरीरासाठी म्हणजे त्वचेसाठी सुद्धा चांगलं आहे. ग्लोईंग येते आणि केससुद्धा वाढते. तर खाऊन बघा.
एकदम मस्त आहे. जास्त गोड पण नाही झालं. मला जास्त गोड नाही आवडत ना. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गोड जास्त कमी टाकू शकता. पण एकदम मस्त झालेलं आहे. खायला बी चांगले. गोड खायचं असेल तर हे बी खाऊ शकतो. केसांसाठी चांगले आहे, शरीरासाठी चांगलं आहे. अजून काय पाहिजे नाही? सगळं क्रेविंगसुद्धा पूर्ण होतं आहे गोड खायचं आणि पौष्टिकसुद्धा आहे. दुसरं बाहेरून काय आणून खाण्यापेक्षा घरी बनवा आणि खा. तर लाईक करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्ही बनवला का, आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.